Despacito, quiero respirar tu piel despacito. काळजा भितर खंचून गेला तुजो फोटो, मोगो म्हजो खरो रे न्हय हो खोटो.
गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे मित्रांनो. आपल्या Goan woman या चॅनलवर मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मित्रांनो, आज आहे आपला त्र्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन. तर सर्वात पहिली सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि प्रजासत्ताक दिन हा यासाठी साजरा केला जातो, याच दिवशी भारतीय राजघटना सुरू झालेल्या, त्यामुळे प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. तर आता माझं वर्कआउट झालेलं आहे आणि मी लवकर उठली आहे फार. मी साडेपाचला उठली आहे आज. आज मला जाग आली जास्त. आणि खरं सांगते मित्रांनो, रोज वर्कआउट करणं गरजेचं आहे. जर तुम्ही वर्कआउट नाही केलं तर तुम्हाला फ्रेश फील नाही होणार. काही वर्षांपूर्वी मीही वर्कआउट नाही करायची, मी लेट लेट झोपायची. टू बी ऑनेस्ट, मी let झोपायची, लेट उठायची आणि त्यामुळे ना मला ना खूप त्रास व्हायचा, खूप त्रास. या काही दिवसात मी वर्कआउट करते, जसं तुम्ही बघताय. मी मुद्दाम यासाठी तुम्हाला नाही सांगत, ते मला समजवण्यासाठी मी रोज कॅमेरासमोर येते आणि म्हणते की मी वर्कआउट केलं आहे, म्हणजे ते मी माझ्या तसल्लीसाठी म्हणते की मी वर्कआउट केलं आहे. सो रोज वर्कआउट करा मित्रांनो, खूप भारी वाटतं आणि आत्ता मला एकदम फ्रेश फील होतं आहे. तर आपण आता थोड्या वेळाने भेटू. जसं मी तुम्हाला काल सांगितलेलं की इथे भरपूर जास्त थंडी आहे, तर खूप जास्त थंडी आहे इथे. म्हणजे इतकी थंडी आहे ना की पाणी बर्फासारखं आहे, म्हणजे त्या पाण्याला हिशोबच नाही. मी पाण्यात हात घातलं तर असं वाटतं की बर्फाच्या पाण्यात हात घातला आहे. आणि असं सांगण्यात आलं आहे की दोन ते तीन दिवस भरपूर जास्त थंडी असणार आहे. स्वीटी उठली आहे, बाकीचे सगळे मेंबर झोपलेले आहेत. पिंटू, धवळ्या, पवळ्या, परत सुंदरी सगळे झोपलेत आणि आमचा प्रिनेशही झोपलाच आहे. तो कधी उठतोय बघूया.
प्रिनेश आमचा उठला आहे. Prinesh, good morning. Good morning. तर इथे मी प्रिनेशसाठी ब्रेड टोस्ट केले आहेत. हा प्रिनेशचा आजचा नाश्ता आहे. प्रिनेश दे या प्रिनेशला. चहा पी ना, ही तुझी चहा. तर आता मी चहा पिते. आऊ
गाडी
गाडी आई ना गाडी
हय. गाडी
काका ना आता ना ना काका काका ना
तुझा काय ऑफ शोल्डर आहे?
काका गाडी आहे ना काका गाडी ना
काका गाडी येईना येईना.
काका पापा काका फोन करो गाडी आता पापा.
आम्हाला फोंड्याला जायचं भारीच वेड.
गुमा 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 पेगा कुकना ना आश डॅडी आश पापा आश चमी आश डॅडी आश नानी.
कोणाची नानी?
नानी.
हा ना रोज माझी ॲक्टिंग करतो रोज आरशासमोर. आणि आता तर त्याला ना कालपासून, कालच्या व्लॉगपासून ना फार जास्त हे झालंय, डायरेक्ट कॅमेरासमोर येतो आणि बोलतो.
गुड मॉर्निंग सर्वांना. गुड मॉर्निंग सगळ्यांना.
लाव लाव लाव, प्रिनेशचा डान्स दाखवूया आपण. प्रिनेश तर आता वाजलेत संध्याकाळचे पाच आणि आम्ही चाललोय फोंड्याला। माझं थोडंसं काम आहे, ते करूया आणि मग घरी येऊया। चला तर मग। आऊ आऊ सांगे सकाळी कितली थंडी आशिल्ली?
खूब आशिल्ली थंडी.
तू कुडकुडटाली मगे?
हय.
आई खूप कुडकुडत होती थंडीत, कारण की खूप सकाळी ती पाच वाजता उठते चहा बनवायला, कारण तिला सवय आहे पहिलीपासूनच पाच वाजता उठायची. तर तेव्हा ती भरपूर कुड कुडकुडत होती आणि मी स्वतः उठलेली तेव्हा मी पण बघितलं किती थंडी होती सकाळची, खूप जास्त थंडी असते. तर आता आम्ही चाललोय फोंड्याला. आम्ही वाट बघतोय गुजूभाऊंची, ते आले की मग आम्ही जाऊ. आणि माझं जे काम आहे ते झालं की त्यानंतर घरी येऊ आणि त्यानंतर आपला दिवा बत्तीचा दरवेळीचा प्रोग्राम करू आणि व्लॉग आपला एंड करू. रिक्षा आली आहे खालती आणि मागे आहे प्रिनेश आणि दिनेश, दरवेळी लेट करतात यायला. आणि इथे माझा दिनेशने पचका केलाय, रिक्षा आली आहे म्हणून. इथे काहीच नाही आलंय, याला म्हणतात पचका. घाई करून आणायला लावलं. तर इथे मी दिनेशला विचारत होती की ही शेजारी जी ट्रॉली ठेवली आहे त्याला काय म्हणतात, तर तो सांगतो की इथे शिगमोत्सवात जेव्हा फ्लोट केले जातात वेगवेगळे नक्षाचे, हे बघा ही ट्रॉली येते आणि या ट्रॉलीवर आहे ना वेगवेगळ्या प्रकारचे ना अशी जसं रामायण किंवा व वेगवेगळं असतं, रावण, तर तसं बनवलं जातं आणि ते हलतात वगैरे आणि ते बोलतात वगैरे असं काहीतरी असतं, फ्लोट म्हणतात त्याला. आणि हे सर्व ना शिगमोत्सवात असतं. तर मी तेच दिनेशला विचारत होती, तर दिनेश बोलला आता काहीच नाही आहे, हे हे फक्त शिगमोत्सवात केलं जातं.
हे बघा, आमच्या घराच्या अगदी जवळ आहे शांतादुर्गा मंदिर. दाखवते तुम्हाला. हे बघा, खूप जवळ आहे. आणि इथे दिनेश आणि प्रिनेश पासळे मारतायत, म्हणजे शतपावली करतायत. तर इथे आम्ही वेट करतोय भाऊंचा, ते आले की आम्ही जाऊ. बरं, आमचे जे एरियातले कुत्रे आहेत ना, यांची मजा सांगते हा. जेव्हा जेव्हा मी त्यांच्याकडे कॅमेरा करते ना, तेव्हा ते लोक ते लोक ना पोज देऊन उभे राहतात. म्हणजे कुत्र्यांनाही कळतं आजकाल कॅमेरा. चला, भाऊ आलेले आहेत, आता आपण जाऊया. तात्या, आता तू खुई आता घरा चल.
मास्क घ्या, मास्क.
घ्या. इसको बोलते हैं पचका. नाही मिळालो, आता बघूया.
पुढे म्हणता
I hope आता एकीकडे जातोय तिथे होईल आपलं काम.
राईट सायडीन आसता कपडे.
बघूया.
आता एकदा.
हा दीपू, दीपू काय घेतलं? चला चला चला, दोघं पण चला आतमध्ये. चला आता घरी. मित्रांनो, माझं जे काम होतं ब्लाऊजचं ते झालेलं आहे. मला माझे ब्लाऊज शिवून मिळणार आहे. फायनली दुकान मिळालं. खूप शोधलं मी दुकान आणि फायनली मिळालं. मला मुंबईला एक बरं काय पडायचं, आमच्या शेजारीच वहिनी असायच्या, त्यामुळे लगेच शिवून मिळायचा. पण इथे हेच एक प्रॉब्लेम, इथे ब्लाऊजवाली मिळणं खूप कठीण आहे. सो फायनली मला मिळाली आहे. आमच्याकडे पण आहेत, पण त्या कुठेतरी गेल्या आहेत बाहेर, त्यामुळे नाही मला तिकडे जाता येणार, म्हणून आता ही शोधावी लागली. आणि ह्या पण काकी छान आहेत, खूप छान बोलल्या माझ्याशी आणि लवकर माझा ब्लाऊज शिवून मिळेल आणि छान वाटतंय. आणि दिनेश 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 सिरियस काय असं लोक विचारतात. दिनेश
काय ना गो.
प्रिनेश प्रिनेश तर खूप जास्त खुश आहे. प्रिनेशने कॅट प्रिनेश किती घेतले तुवें ते? किंडर किंडर घेतलाय त्याने, म्हणजे कॅडबरीचा किंडर. त्याच्यासाठीच जातो तो फोंड्याला, बघून घ्या. तर आता रिक्षातून जाता जाताना मला अमूल पार्लर दिसलं. तर हे जे अमूल पार्लर आहे ना, या अमूल पार्लरमध्ये आम्ही फर्स्ट टाईम दिनेश आणि मी भेटलेले, म्हणजे आमचं रजिस्टर मॅरेज होतं त्यावेळी दिनेशने आम्हाला आईस्क्रीम दिलेलं सगळ्यांना. तर इथून आमची सुरुवात झालेली, फर्स्ट टाईम आम्ही बोलायला स्टार्ट केलेलं इथूनच. तर हे जे अमूल पार्लर आहे ह्याच्या समोरच आहे ना ह्याच्या शेजारीच मामलेदार ऑफिस आहे, म्हणजे जिथे रजिस्टर मॅरेज केलं जातं. तर सो हे अमूल पार्लर माझ्या लक्षात आलं आणि मी तेच दिनेशला सांगत होती की आठवलं का तुला, आपण इथे फर्स्ट टाईम आलेलो, आपण इथे फर्स्ट टाईम बोललेलो. सो अशा आठवणी लक्षात राहतात.
जाव रे.
पाठचं घे, पाठचं घे,
हे पैसे बी घे, पैसे घे. उजव्या हातीन दी, उजव्या हातीन.
त्याला नाही कळत होतो अजून.
<laughs>
<laughs> यो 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 मम्मा यो. <laughs> बापाक सोडना कसो. तर फायनली मित्रांनो मी घरी आलेली आहे. आता थोड्याच वेळात दिवा लावायचा आहे. मी मास्क का घातलंय? जा. फोटो काढायला बघा कशी रेडी असते. आता
बुद्धी दी, शक्ती दी, पैसे दी, शक्ती
पैसे जाय तुका.
होय
बर चला
बुद्धी.
इकडे. थोडंसं तेल पडलं.
पाव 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 पाव.
चल घरा या.
Mummy, uh, bye.
Bye.
Bye. Bye.
शुभ संध्याकाळ मित्रांनो. तर आता दिवस पूर्ण मावळला आहे आणि मी दिवाबत्ती केली आहे, जसं तुम्ही पाहिलं असेल. आणि प्रिनेशची मस्ती चालतच असते आणि असेच जर प्रिनेशची मस्ती तुम्हाला पाहायची असेल माझ्या व्लॉगमध्ये मध्ये मध्ये तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि प्रिनेश कसा वाटला, आमच्या घरातलं कोणतं कॅरेक्टर तुम्हाला जास्त आवडतं तेही सांगा. आणि I hope तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं मोफत आहे. त्याचबरोबर बाजूचं बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून तुम्हाला कळेल की मी व्लॉग कधी घालते. त्याचबरोबर फेसबुक आणि इंस्टाग्रामवरही फॉलो करा मित्रांनो, तिथेही मी न्यू न्यू रील्स घालत असते. त्याचबरोबर माझे ब्युटीचे व्लॉगसुद्धा मध्ये मध्ये येणार आहे मित्रांनो. सध्या तरी मी डेली व्लॉग्स करते, पण मध्येच मी ब्युटीचेही व्लॉग घालणार आहे, तर तुम्हाला बघायला मिळतील. आणि भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करो.